नाही, माझ्या वंशाला आहे.
असं अरे पुत्र संतान नाही, वंशाला दिवा नाही म्हणून तू नवस केला, मी माझं शिर वाहीन.
मी पुत्रासाठी आली. हा हा
आणि असे बरेचसे भक्त होऊन गेलेले राजा.
द्यावे द्यावे मा
राजा नवस करून लोक बैमान झाले रे.
का नाही मी नाही मी शिरवाई.
तू म्हणते मी माझं शिर वाहीन. आई जर मी तुझे शिर वाहिलं नाही, मी माझं शिर जर तुला वाहिलं नाही तर तुझ्या चरणाची धूळ.
हा हा हा
मज नाही ग कोणी मा तुझ्या पाऊला वाचोनी.
ए माझा नाही कोणी मा तुझ्या पाऊल वाजोरे, तुझ्या पाऊल वाजोरे.
नाही ग कोणी हो पाऊला वाचोनी.
ए माझा नाही कोणी मा तुझ्या पावला वाजोडे, तुझ्या पावला वाजोडे.
होते माय वैरी झाले अंबे गुरुपे.
अंबे गोरपे दोरावले, अंबे गोरपे दोरावले, अंबे तुझे दुर्वादाले. माझा नाही कोणी मा तुझ्या पावला वाजोडे, तुझ्या पावला वाजोडे मा.
तिकडे राजाने नमस्कार केला, तिकडे शंकराकडे पार्वती गेली आणि बापा हा पार्वती ध्यान समाधी, शंकर ध्यान समाधी लावलेली असताना पार्वती गेली.
हा हा बरं बरं.
अहो देवा हो देवा माय माय माझ्या भक्ताला काय मोठं संकट आलं रावळामध्ये.
हा हा देवा देवाजी हो देवा म्हटलं माझ्या माझ्या मिनात आहे माझ्या मा बेगरा जगात आज नाम नमोना.
काय म्हणते पार्वती?
अहो माझ्या संग भक्ताव हो खूप मोठं संकट आला, तुम्ही त्याला जाऊन साहेबा म्हणलं.
अगं पार्वती तुझ्या अगोदर मला कळलं तुझ्या भक्तानं त्या तुझ्या रावळामध्ये काय नवस केला.
हा मग तुम्ही गेले काऊन नाही? हा आपण तुम्हाला जाऊन भेट द्यायला पाहिजे.
कोण्या पहाडात कोण्या पहाडात
हा हा
कोण्या पहाडात शंक डमरू बोले हो नंदी अंबाचा डोलत चाले.
ए कोण्या पारात कोण्या पारात कोण्या पारात डमरू बोले, नंदी संभाजा डोलत झाले, नंदी संभाजा डोलत झाले.
कोण्या पहाडात कोण्या
कोण्या पारात कोण्या पारात डमरू बोले, माझा डोलत चाले.
डमरू बोले हो नंदी
कोण्या पारात कोण्या पारात कोण्या पाळात डमरू बोले, नंदी संभाजा डोलत झाले, नंदी संभाजा डोलत झाले.
रात्री स्वप्नात शंकर आले,
रात्री स्वप्नात शंकर आले,
त्यांना पाहून दंग मी झाले.
ए त्याला पाहून दंग मी झाले.
शंकराचे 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 गिरजा बोले, नंदी संभाचा डोल.
चाले हो. कोण्या पाळात कोण्या पाळात कोण्या पाळात डमरू बोले, नंदी संभाजा डोलत झाले हो, नंदी संभाजा डोलत झाले.
कोण्या पाडात कोण्या पाडात
कोण्या पाळात डमरू बोले, मी संभाचा डोलत चाले हो, तुम्ही पाळात चाले हो.
डोल.
कोण्या पाळात कोण्या पाळात कोण्या पाळात डमरू बोले, नंदी संभाजा डोलत झाले, नंदी संभाजा डोलत झाले.
अंगी लावून निळ भस्म,
पद्म
कपाळी ओ चंद्राची
कोर चंद्राची गोड
गळ्या मध्ये नागाचा माया शंकराची
शंकराची
शंकराची गिरजा बोले, नंदी संभाचा डोल.
बोले डोलत चाले. कोण्या पाळात कोण्या पाळात कोण्या पाळात डमरू बोले, नंदी संभाजा डोलत चाले, नंदी संभाजा डोलत चाले.
हो. तेव्हा शंकर पार्वतीला काय म्हणते?
काय म्हणते?
पार्वती, तू या रूपामध्ये जाऊ नको.
हा, कोण्या रूपात जाऊ?
त्याला गाठीचं पातळ परिधान कर, फाटली कणचोळी, कपाळी कुंकवाचा टिळा, केस मोकळे सोड, हातामध्ये हातामध्ये एक बांगडी घाल, मुखामध्ये दात नाही, नेत्राने अनुमानी पाहण्याच्या भाटी अभयारण्यामधून निघून त्या राजाच्या वाड्यामध्ये जा.
बरं, काय हरकत नाही. हा, काय हरकत नाही. सांगाल तर ती मी करणार. हो हो, दिसत नाही. हो हो, बरं बरं. हा, काय हरकत नाही.
राजाची राणी रे
ए
मैनावती सत्वाला घरी आहे, तुझी परीक्षा घेण्यासाठी.
हो, बसून दादीच्या वरच्या माडीवरी
उद्या उद्या उद्या
उदय ग उदय ग अंबाबाई, आई उदय ग उदय ग उदय ग अंबाबाई, आई उदय ग उदय ग उदय ग अंबाबाई, आई उदय ग उदय ग उदय ग अंबाबाई,
आई उद्या अंबाबाई हो,
आई उदय ग उदे ग उदे ग अंबाबाई, आई उदे ग उदे ग उदे ग अंबाबाई.
आई होऊ न ग वाघावर स्वार,
आई ओ जग वाघावर जार,
आई होऊ न माय वाघावर स्वार.
आई ओ जग वाघावर जार,
पाहून रूप ग आनंद होई पार.
पाऊल रूप आनंद होई पार.
तुझ्या गतीला नाही कोणी आलो पायी पायी.
आई उदे ग उदे ग उदे ग अंबाबाई, बाई उदे ग उदे ग उदे ग अंबाबाई, उदे ग उदे ग अंबाबाई, बाई उदे ग उदे ग उदे ग उदे ग अंबाबाई.
उदे उदे
आई उदे ग उदे ग उदे ग अंबाबाई, आई उदे ग उदे ग उदे ग अंबाबाई.
विश्वाची ग विश्वाची जगन माता,
विश्वाची ग विश्वाची जगत माता,
विश्वाची महा विश्वाची जगन माता,
विश्वाची ग विश्वाची जगन माता.
चरणावर नमविला मी माता,
तुझ्या चरणावर नमविला मी माता,
चरणावर नमविला मी माता.
तुझ्या चरणावर नमविला मी माता.
तुझ्यासाठी आले अंबे आले पायी पायी अंबे उदे
ग उदे ग उदे ग अंबाबाई, आई उदे ग उदे ग उदे ग अंबाबाई.
बाई बापा बा मा निर्माण झाली आजे समोर सोडले भाटीचे रूप धारण केलं मायचे समोर सोडून गा
बरं. राम रे नारायणा,
मोकळे सोडून मा
आया रे नारायणा,
दोन काय चालली
राम रे नारायणा,
काय चालली रे
राम रे नारायणा,
पहाड काय जोडता
राम रे नारायणा,
पहाड काय उतरता
राम रे नारायणा,
भयान काय वनात
रे नारायणा,
भयान पायला मा
राम रे नारायणा,
माले गालावला
राम रे नारायणा,
डोंगर काय जळता
राम रे नारायणा,
डोंगर काय उतरता
राम रे नारायणा,
अजून जिंकाळ्या मारते हो
राम रे नारायणा,
करते मा
राम रे नारायणा,
काय बोलता
राम नारायणा
नगरीच्या काय वेला
आया रे नारायणा
गाडीला काय बाराचा.
आया रे नारायणा. हो
पायी पायी चालत चालत चैत्राचा महिना बाप्पा प्रहर मंगळवार दिवस माय गाडीचे गर्दीचं काय नगरीच्या शिवर एका लिंबाच्या नगरी नगरीकडे नजर फिरवली.
हो हा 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 बरोबर. हा हा हा
म्हणे राजाच्या वाड्यामध्ये मैनावंती राणी येते.
हा हो एक आहे एक आहे.
राणी त्या राजाच्या वाड्यामध्ये गेलं पाहिजे.
हा हो
पाच जणी दासी बसलेल्या होत्या दादा वाड्याच्या समोर.
हा काय म्हणे? हा हो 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 हा बोलल्याशिवाय राहत नाही.
तुम्हाला माझ्या माणसाची जात बोलत नाही, पण बाईची जात बोलल्याशिवाय म्हणून घरोघरी जात बोलत नाही सांग.
नाही.